नमस्कार, मी YD Baba Ke Bol वरती Yashodip Shete तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतोय. आज आपल्या सोबत आहेत जुगाडू कमलेश आणि जुगाडू कमलेश सोबत सुद्धा आहेत या ठिकाणी आमचे नरू, जे की आमचे one of the best friend आहेत. आणि जुगाडू कमलेश यांची आणि माझी तर जुनी ओळख आहेतच, तुम्ही पेजवरती आमची जुनी व्हिडिओ बघितली असेल.
जेवढा आपल्याला वेळ भेटतो ना, सगळ्यात जास्त टायमिंग मला भेटला तरी Shark Tank मध्ये बोलण्यासाठी आणि सगळ्यात जास्त मोठं पीच माझं होतं आणि सगळ्यात जास्त मला दाखवलं आणि पीच ऑफ the
सगळ्यात जास्त फेमसही आणि व्हायरलही आपलं.
ते माहित नाही, पण पिच ऑफ the season मी त्या वर्षी होतो, पिच ऑफ the week होतो, पिच ऑफ the day होतो. म्हणजे पूर्ण पिच ऑफ the season जे होतं ना ते मला भेटलेलं होतं.
ते आपण गाजवलं.
आणि ते याच्यामुळेच भेटलं की मी रिअल जी होती स्टोरी ती सांगितली शेतकऱ्यांची आणि तिथं मी नव्हतो बोलत, मी शेतकऱ्यांची बाजू मांडत होतो.
पण विषय असा होता का पिच मधला प्रत्येक पॉइंट हायलाइट झालेला आहे अबाउट नरू.
बरोबर.
असा नरूला सोबत घेतलं ते हिला आवडलं, नमिताला.
बरोबर. बरोबर.
नमिता मॅमला ते डायरेक्ट सांगितलं की मराठीत बोलत होते.
हो, आणि ते मराठीत बोलत होते माझ्याशी ते खूप, आणि कॉन्फिडन्स लेवल तिथूनच वाढला की ते मराठीत बोलत होते.
हा.
आणि असं वाटतं, आणि कधी कधी काय होतं ना, आपण मराठी आहे, नाही नाही मराठीत नाही बोलायचं, समोरचा इंग्लिशमध्ये बोलतोय, हिंदीमध्ये बोलतोय, मग आपण सुरू करतो. जसं तू आता माझ्यापाशी सुरू झाला होता इंग्लिशमध्ये, तर आपल्या डोक्यात समज जातं. तर तिथे गेल्यानंतर गर्व वाटला की भाई आपली मराठी भाषा ते समोरचे जज बोलताय, मग आपण का नाही बोलायची.
<laughs>
खूप म्हणजे कॉन्फिडन्स लेवल तिथं वाढला माझा लिटरली.
नाही, पण म्हणजे आता ते इंग्लिशचा मुद्दा नाही, मला मी हे बोललं म्हणून नाही, बट माझं एकच म्हणणं आहे बॉस, आज जुगाडू कमलेश त्याच्या आईवडिलांची पुण्यामुळे, त्याच्या हार्डवर्कमुळे तिथं पोहोचलाय. पण बॉस, इंग्लिश इम्पॉर्टंट आहे, खूप इम्पॉर्टंट.
खूप खूप इम्पॉर्टंट,
म्हणजे कुठं नाही म्हणा, तुम्हाला थोडं इम्प्रेशन पडतं, दोन तीन इंग्लिश शब्द तरी लागतात.
खूप खूप इम्पॉर्टंट आहे. पण हा, बरोबर.
तुम्हाला अक्षरशः एंटरटेन करत नाही लोक, आपल्याला तुच्छ समजतात.
नाही नाही, खूप खूप इम्पॉर्टंट आहे. आता मी
नाही.
जातो ना कुठे तर इंग्लिश खूप इम्पॉर्टंट असते. मला लिटरली सांगावं लागतं की बाबा सर प्लीज हिंदीमध्ये बोला नाही तर मराठीत बोला, कारण नाही येत, कारण काय ना नाही शिकलो मी त्या.
नाही, बट काय होतं माहिती का, आता तुम्ही एका लेवलला गेले म्हणून ठीक आहे.
बरोबर.
मी आता परवा दिवशी मिटिंगला गेलो होतो ना, बोलता बोलताय ना, मी जर एखाद्या क्लायंटला बोललो ना, "Can I continue in Hindi?"
बरोबर. बरोबर.
तो असा बघतो जसं मी फार काहीतरी एखादा मर्डर बिर्डर करून आलाय.
बरोबर. नाही, खरी गोष्ट आहे. मी बरोबर.
म्हणजे हा फेकतोय, म्हणजे याला नॉलेजच नाही ह्याच्यात, हेच नाही बुवा, अनालिसिस टाईपच नाही असं समजलं जातो. मग परत आता आता एक शेवटचा संदेश देऊ आणि आपण थांबूयात.
संदेश एकच राहील की बाबा तुम्ही शेतकऱ्याचे पोरं, ओके, शेतकरी ठरवणं काही करू शकतो. शेतकऱ्यात एवढी ताकद आहे. शेतकरी बोले किसान खडा तो सरकार से भी बडा.
एक्झॅक्टली.
तर शेतकरीचे पोरं काही करू शकते. कपडे बिपडे सोडा रे, कपडे बिपड्यांवर काहीच नसतं. कपडे काहीच मायने राहत नाही की आपण कपडे कसे घातले. आपल्याला ते असं फक्त ट्रेंड आला की चांगले कपडे घातले म्हणजे माणूस चांगला आहे, असं काही नसतं भाई. कपड्यांवर कोणीच जज करत नाही भाई. आपल्याजवळ एवढा मोठा प्लॅटफॉर्म आहे, युट्यूब आहे, मोबाईल आहे, इंस्टाग्राम आहे, YD सारखा बाबा आहे.
इंस्टाग्राम. जुगाडू कमलेश सारखं डोकं आहे.
हा, तर तुम्ही काही करू शकता आयुष्यात. एक मोबाईल घ्या, तुम्हाला जे टॅलेंट आहे ना भाई, शूट करा.
आणि आयफोनच पाहिजे याची गरज गरजच.
काहीच नाही, आयफोन काहीच गरज नाही. मी आता म्हणजे मी माझा साधाच फोन आहे, याचा फोन होता तो मी बोललो होतो, निखिल देवरे माझा मित्र, त्याने दिलेला होता, तो वापरत होतो.
बरोबर.
तर काहीच प्रॉब्लेम नसतो, आपण मोबाईलवर शूट करा. माझा पहिला व्हिडिओ, मी आता इथं आहे ना फक्त माझ्या पहिल्या व्हिडिओमुळे. माझा जो पहिला व्हिडिओ होता, आम्ही एकदम साधा शूट केला होता, तो नॉर्मल शूट केलेला होता. तर त्यावेळेस 40-50 लाख व्ह्यू होते आणि तो एवढा शेअर झाला होता ना, जबरदस्त व्हायरल झाला होता. आणि त्या व्हिडिओमुळे आज मी एवढ्या मोठ्या शोपर्यंत पोहोचलेलो आहे.